नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण 26 जानेवारी निमित्त मराठी छोटंसं भाषण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अध्यक्ष महोदय, माननीय मुख्याध्यापक आणि गुरुजन वर्ग आणि ते जमलेले माझ्या मित्रमैत्रिणींनो, प्रजासत्ताक दिनानिमित्त माझे मत मांडण्याची मला ही संधी मिळाली, ही माझ्यासाठी सन्मानाची गोष्ट आहे. दरवर्षी 26 जानेवारी हा दिवस आपल्या देशात प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. भारतीय इतिहासात या दिवसाला विशेष स्थान आहे. 26 जानेवारी हा राष्ट्रीय सण म्हणून आपण मोठ्या उत्साहाने आणि अभिमानाने साजरा करतो. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य मिळाले असले तरी तेथे कोणतेही राष्ट्रीय संविधान नव्हते. बराच विचारविनिमय केल्यानंतर डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर म्हणजेच बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली, ज्याचे काम भारतीय राज्यघटनेचा मसुदा तयार करणे हे होते. बाबासाहेब आंबेडकर यांच्या समितीने तयार केलेली राज्यघटना 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान सभेत स्वीकारली आणि 26 जानेवारी 1950पासून त्याची देशात अंमलबजावणी झाली. भारतीय संविधानात 395 कलमे, 22 भाग आणि 12 वेळापत्रके आहेत. पूर्वी 8 वेळापत्रके होते, नंतर काही विषयांची भर घालून वेळापत्रकांची संख्या 12 करण्यात आली. ऑगस्ट 2021पर्यंत राज्यघटनेत एकूण 127 दुरुस्त्या करण्यात आल्या आहेत. भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे, ज्याला बनवण्यासाठी तब्बल 2 वर्षे 11 महिने आणि 18 दिवसांचा कालावधी लागला. हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. संविधान लेखनाची रचना प्रेम बिहारी नारायण रायजादा यांनी केली आहे, तर संविधान पुस्तक आणि पाने सजावटीचे काम नंदलाल बोस यांनी केले आहे. भारतीय राज्यघटनेत व्यक्तीचे काही मूलभूत अधिकार विहित केले असताना काही कर्तव्येही नमूद करण्यात आले आहेत. भारत हा लोकशाही देश आहे, ज्यामध्ये लोकांना त्यांच्या देशाचे नेतृत्व करण्याची संधी मिळते. आपला देश आणखी चांगला करण्यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करूया. एवढे बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. आज आपण 26 जानेवारी निमित्त छोटेसे मराठी भाषण पाहिलेले आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. Thank you.